चला पोरो, उद्या 12वीचा पेपर आणि उद्या 12वीचा पेपर आपल्या महाराष्ट्रामध्ये जर आपण परभणी जिल्ह्याचा विचार केला तर या परभणी जिल्ह्यामध्ये 27,230 लेकरं उद्या 12वीचा पेपरला उपस्थित राहणार आहेत. 71 परीक्षा केंद्र आहेत. पण लक्षात घ्या की बाबा हा 10वी आणि 12वीचा पेपर म्हणजे तुमच्या जीवनाचा अंतिम टप्पा नाही. कई हार बाकी है, कई जीत बाकी है, मेरे जिंदगी का कई सार बाकी है. यहाँ से कर ली है मैंने मेरी जिंदगी की शुरुआत, ये तो किताब का एक पन्ना था, अभी तो पूरी किताब बाकी है. कॉपी मुक्त महाराष्ट्र सरकारनं केलेली घोषणा, 10 वर्षानंतर सरकार आलेला चेव बद्दल सरकारचं अभिनंदन. पोरो, हे का सांगायलो, मुळात कॉपी यावर बोलण्याचा अधिकार kangane सरला नाही, कारण kangane सरला 10वीला 75.20%, 12वीला 80.33%, डीएडला 80%, याच्यामध्ये प्रत्येक पेपरचा विचार केला तर 70% मार्क kangane सरचे कॉपीचे आहेत. पण 10वी 12वीच्या सक्सेसवर kangane sir depend नाहीत किंवा तुम्ही पण नाही. 12वीच्या नंतर खऱ्या अर्थाने एका स्पर्धेत तुम्हाला जायचंय आणि त्या स्पर्धेत उतरल्यावर कळणार आहे की बाबा तो कार्यक्रम आपला चुकीचा होता. इथं खऱ्या मेहनतीला स्वीकारल्या जातंय. डीएडला गेल्यावर पहिल्या दिवशी मराठवाड्यातल्या आमच्या पोरांना उठवण्यात आलं आणि त्या उठवल्यावर प्रश्न विचारण्यात आले, त्या प्रश्नाचे उत्तर नाही आले, तेव्हा त्यांना कळलं की याला 80-85% मार्क पडलेत, पण मुळात हे मार्क यांच्या लायकीनुसार नाहीत. वाईट वाटलं आणि तेच कुठं जाणवलं, डीएड सीईटी झाली, 6 मार्कांनी kangane सरचा रिझल्ट गेला. kangane सरला मराठीत 3 मार्क पडले. kangane sir महाराष्ट्रात खालून पहिल्या क्रमांकावर निवडून आले, 3 मार्क. का तर 10वी 12वी डीएडला घेतलेले मार्क कॉपीचे होते. इथं आल्यावर कळालं की खऱ्या मेहनतीला व्हॅल्यू आहे. आणि मग लक्षात घ्या, खरी मेहनत करावी लागली. 10 एक महिने रूमच्या बाहेर नाही, दिवसाचा सूर्य माहीत नाही, मित्रपरिवार बंद केला, ठोकळाच्या ठोकळा पाठ केला, गणिताचे 19 पब्लिकेशनचे पुस्तकं सोडवले आणि मग कुठतरी क्लासमधले आपला कार्यक्रम जमला. म्हणजे सांगायचं तात्पर्य है ना, सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं. म्हणून खरीच मेहनत तुमच्या कामा येणार आहे. म्हणून तमाम भावकीतल्या टग्यांना, गावातल्या मोकार मंदिरापाशी बसून याची त्याची है ना उडवणाऱ्या बांधवांना, भगिनींना, त्यानंतर चौकात बसून तू काय करतो, तू काय खरंय याला त्याला डिवचणाऱ्या तमाम गावातल्या है ना मंदिराला सोडलेल्या किंवा देवाला सोडलेल्या वळूंना विनंती आहे की त्या पोरानं जास्त मार्क घ्यावे म्हणून त्याच्यावर आग्रह धरू नका. मायबापांना विनंती आहे, लेकराला 90% आणि 95% मार्क पडावे असा आग्रह धरू नका, कारण तुम्ही दोघं मिळून 85% पास आहेत. कळलं का? आमचा जुना काळ होता पेपर बीजगणिताचा, आम्हाला अ आणि ब स्तराचे गणित सोडवायला यायचे, क आणि ड आम्हाला जो मास्तर शिकवायचा तेच सोडून द्यायचा आणि मग कॉफ्या फेकायचे खालून, आमचा नंबर हा वरती असायचा. मग कॉफ्या फेकल्यावर व्हायचं काय, पेपर बीजगणिताचा कॉप्या भूमितीच्या लिहायचो, ते तपासायले, त्याच्या डोक्यावर परिणाम झालेला, त्याच्या बायकोसोबत भांडणं झालेले, ते काही तपासायचं आणि आम्ही पास व्हायचो. त्याच्यात इंग्रजीचा आणि आमचा ताळाला मेळ नव्हता. आता शिकवणारे आणि जे माया वयास वयस्कर असेल त्याला माहिती आहे इंग्रजी म्हणल्यावर काय, read the passage carefully and give the answer, त्याच्यात how many animal in this garden आपल्या मास्तरांनी शिकवलं होतं. ॲनिमल पॅराग्राफमध्ये पाय, मागून पुढं सुरुवात कर, फुल स्टॉपला क्लोज कर, तू पास होतो. तसे आपण पास झालेल्या तमाम मायबापांना, बांडगुळांना देखील विनंती आहे, लेकराकडून अतिरिक्त मार्काची अपेक्षा करू नका. त्याला 40% पडू द्या, 35% पडू द्या, ओरिजिनल त्याच्या मेहनतीचे पडू द्या, म्हणून त्याच्यावर दाब दडपण करू नका. तुम्ही तो 10वी पास झाल्यावर 11वी 12वीला परभणीतल्या किंवा महाराष्ट्रातल्या कुठल्या तरी क्लासला ठेवलं होतं, त्याला नांदेडला ठेवलं होतं, बायकोसोबत ठेवली होती. हे सर्व करत असताना तुम्ही त्याचं सेंटर गावाकडलं मुद्दाम ठेवलं होतं. 71 सेंटर आहेत आणि मग सेंटरवाले डेंजर होते, गाडी आली की मधात खड्डा खांदायचे जेणेकरून त्याला वेळ लागेल, त्याच्यानंतर त्या ठिकाणचा चीप, त्याच्यानंतर भरारी पथक मॅनेज व्हायचं. पण महाराष्ट्र सरकारनं निर्णय घेतलाय कॉपी मुक्त महाराष्ट्र. आणि मग व्हिडिओ पाहिले तुम्ही, एक आजोबा काठीनं नातवाला काय द्यालाय, कॉफ्या द्यालाय, तर त्या आजोबाला आणि नातवाला न टाइम लावता हाणणं देखील काळाची गरज आहे. इथं खऱ्याचा विजय व्हायला पाहिजे, कारण 10वी 12वी झाल्याच्या नंतर तो जेव्हा खऱ्या स्पर्धेमध्ये येतो तेव्हा आम्हाला लेकराला अंशाधिक अपूर्णांक कशाला म्हणतात हे शिकवावं लागते, है ना, छेद कशाला म्हणतात, अंश कशाला म्हणतात हे शिकवावं लागते. म्हणून त्याला जे मार्क पडतील त्यांच्या मनाचे पडू द्या. मायबापांना विनंती आहे, लेकरावर अतिरिक्त अभ्यासाचा बोजा करू देऊ नका, त्यालाही त्याचं जीवन जगू द्या. त्यानं घेतलेले जास्त मार्क 90-95% मार्क म्हणजे केवळ मार्क मेमोला आलेली सूज आहे. तो दैनंदिन जीवनात जगला पाहिजे. दैनंदिन जीवनामध्ये त्याला इतरांचे दुःख कळालं पाहिजे, वेदना कळायला पाहिजे, तो सामाजिक भान त्याच्याकडे असलं पाहिजे. हे मायबापांना शिकवणं गरजेचं आहे. मग केवळ महापुरुषांचं नाव घेऊन इतिहासावर बोलबच्चन करून जमत नाहीये, त्यासाठी इतिहासाची सुरुवात घरातून करावी लागते, है ना. हे विश्वाची माझे घर ही भूमिका त्याच्या मनात आली पाहिजे. हा भारत माझा देश आहे ही भूमिका त्याच्या मनामध्ये निर्माण करा. आणि उद्याचा जो पेपर आहे पोरो, तो निसंकोचपणे कुठलंही टेन्शन न घेता बढियापैकी सोडवा. मायबापाला विनंती आहे, आपल्या लेकराला बढियापैकी आशीर्वाद द्या. पोरो सकाळी माईचं बापाचं दर्शन घ्या, मला जेही मार्क पडतील, कारण कॉपी सेंटर मुक्त महाराष्ट्र केल्यामुळं सर्व सेंटर स्ट्रिक होतील. आणि म्हणून तुमचं काम आहे पेपर चांगल्या पद्धतीने द्यायचा, चांगला पेपर सोडवायचा, कुठलंही डिप्रेशन घ्यायचं नाही. आणि हा पेपर झाल्यावर 27 तारखेला जेव्हा पेपर संपल, तुला वाटलं की बाबा मला नीट क्वालिफाय करता येते, मला JEE जमते, मला डीफॉर्मसी करायची, बीफॉर्म करायचे, तर काही हरकत नाही. पण त्याच्यानंतर तुला वाटलं की बाबा आपलं तिकडं डोकं चालत नाही, आपलं सायन्स बरोबर नाही, आपली इंग्रजी कशी तरी निघली, काही बी लिहिलं पुढच्यानं काही बी तपासलं म्हणून मी पास झालो, तर तुझं काम काय आहे, 27 तारखेच्या नंतर 1 मार्चला आपली 12वी फ्रेशर पोरांसाठी स्पेशल बॅच होईल. मायबापांना विनंती आहे, एकदा 5 दिवस माझ्या संपर्कात मुद्दाम या, मी लेकरांना काय बोलतो ते पहा. आणि त्याच्यानंतर 1 वर्ष माझ्याकडे ठेवा. फक्त ज्वारीची भाकरीचा काठच जाड झालाय, मधातच पतली झाली है ना, पोळीत आपलं काय भाजीत मीठच नाही, हे जर असे कुटाणे कमी केले तर घरच्यापेक्षाही मी त्याला चांगलं जेवण देईल आणि त्याच्या जेवणातून पैसे खाऊन मी मोठा होईल, एवढे भिकारी विचार महे नाहीत. त्या लेकराला 1 वर्ष माझ्याकडे ठेवलं की नक्की त्याचा रिझल्ट देईल. आणि एक गोष्ट आवर्जून सांगतो, तो नाही लागला तर साला आपल्या क्लासला बसणारं पोरगं सुसाईड करणार नाही, आपल्या क्लासला बसणारं पोरगं चांगला माणूस तरी घडवेल, हा शब्द इथून द्यालो. तर भावांनो बहिणींनो, उद्या तुमचा पेपर आहे, ती जीवनाची अंतिम लढाई नाही. इझी गोईंगमध्ये आहे ना, जो अभ्यास केलाय हा अभ्यास 364 दिवस केलेल्या मेहनतीचा उद्याच्या दिवसात उतरायचा आहे. 2-3 दिवसात बिनाकामी डिप्रेशन, रात्रभर जागायचं नाही, बढियापैकी पेपर सोडवा, जे बी मार्क पडतील ते आपल्या मेहनतीचे, त्या मेहनतीला सलाम मारा, मायबापांच्या पाया पडा, उद्या बढियापैकी पेपरला जा. आणि त्याच्यानंतर काही वाटलं समजा लयच मार्क कमी पडले, डिप्रेशन बिप्रेशन आलं तर नक्की भेटायला या, सदैव तुमच्या सोबत आहे. उद्याच्या पेपरसाठी सर्व बहिणींना भावांना भरभरून शुभेच्छा, बेस्ट ऑफ लक, जय हिंद, जय महाराष्ट्र.